जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे सिया आणि शोरू. तर आम्ही थोडं बाहेर जात आहे, म्हणजे शोरूला दवाखान्यात घेऊन जात आहे. शोरूची तब्येत नाही बरोबर, पप्पा पण येत आहे समोर. तर भेटूया थोड्या वेळाने.
कुंडासारखीच राहते.
आणि आत्ता आमच्या समोरून ना जास्त मोठा नव्हता, छोटा साप गेला. आम्ही वरतीच पाहत होतो, खाली नव्हतो पाहत. एकदम फास्टमध्ये गेला. बापरे. शोरू काय होतं? शोरू काय होतं रे शोरू?
साप.
लक्षच नाही आमचं, फास्टमध्ये निघून गेला. काय नाही करत, आपलाच धक्का नाही लागला त्यांना, ते पण काही करत नाही. चला मग भेटू समोर.
त्याले तर
आलो आम्ही हॉस्पिटलमध्ये. आहेत आमच्यासोबत हे हे ते दिसत नाही, ते नाही दिसणार तुम्हाला. बघा या पोराला, कोणी म्हणणार का याची तब्येत खराब आहे. याचं जिथे तिथे तेच चालू राहते. इकडे शोरू. आमचा नंबर लागायचा आहे. हे बघा शोरू, कुठं आला शोरू?
शरीर.
कुठं आला तू? हाय बोल, हाय बोल, हाय. आता आमचाच नंबर आहे. आता झाला एक नंबर झाला की आमचा नंबर आहे ना शरू? आपला नंबर आहे ना आता?
मम्मी.
कोणाचा नंबर आहे आता?
मम्मी.
तोंड पा त्याचं, तोंड पा.
अम्मा मी.
संपलं वाटतं पाणी. खतम पाणी, खतम. चला पाणी खतम झालं.
तिथं बटन आहे.
खतम पाणी, खतम हो गया पाणी. हा मी पप्पाला आणायला लावतो, बॉटल आणायला लावतो. हां पप्पा आणते बॉटल. इथे आहे ना, इथे इथे मधात घसरगुंडी ठेवली होती, पण ते लेकरं येत होते, पागलसारखी उड्या मारत होते, म्हणून ते काढून घेतले त्यांनी. आला शोरूचा नंबर, गेले पप्पा घेऊन गेले त्याला. हे बघ आम्ही एकदम तिखट भाजी बनवतो. हा शरू काय करते, आप आपलं वरण भात खात नाही आणि आमची भाजी खाते तिखट केलेली. तिखट भाजी खाल्ली त्याने, तेव्हापासून पोट झोमून राहिलं. ताप आहे, सर्दी, रात्रभर ताप होते त्याला. आला का? आला आला आला. देवाचे शरू शरू. हे पोरगं थांबतच. चला बाय बाय बाय. झाला आमचा दवाखाना, आम्ही चाललो आता घरी. बघा इकडचे हॉटेल असे बसले, घरी जेवण करायला बसत आहेत. गुलगुले खाते कायचे गुलगुले होत. सोरू तू खाता का रे सोरू गुलगुला? इकडे धावच्या पुढं नाहीच्या मांग. पा जमशेदपूर बघा. रिक्षा लागायचं काय बा? नाही त्याच्यात नाही जायचं पप्पा. आमचा ॲटोच लागायचा आहे पप्पा. काय पाहिजे? हट पप्पा, घरी जाऊन घरी जाऊन करू तुझी. माम सिया बॉटल दे बरं. सिया बॅगमधली बॉटल हा देते था. काय पाहिजे शोरू तुला? काय पाहिजे शोरू? म्हणते गुलगुले पाहिजे गुलगुले. गुलगुले तर नाही, पण आलो तर थोडंसं काहीतरी खाऊन घ्यावं है ना सिया? आल्यावर थोडंसं काहीतरी खा लागते. या समोसा खायला आलू चाप, इकडच्या भाषेत आलू चाप. झाला आमचा आलू चाप आणि शिंगाडा खाऊन. तुम्हाला माहिती आहे का आलू चाप आणि शिंगाडा? कमेंटमध्ये सांगा बरं शिंगाडा म्हणजे काय. कमेंट करून सांगा शिंगाडा म्हणजे काय. आलो आम्ही आता चाललो घरी. माहिती आहे का इथून थोडं पैदल पण जावं लागते. जेवढं आम्ही पप्पाला टिफिन द्यायला येतो ना तेवढं तेवढं जावं लागते.
तर चाललो आता आम्ही घरी. घरी गेल्याच्या नंतर भेटू. मधात जर काही आगळं वेगळं दिसलं इकडचं जमशेदपूरमधलं, मग ते दाखवून देणार मी तुम्हाला. पण मला कमेंट करून सांगाल की <laughs> काय आलू चाप आणि शिंगाडा कशाला म्हणतात? हो ना सिया? हो. जमशेदपूरचं पंचायत भवन. दुकानात थांबलो आम्ही.
अम्मा हे
हम्म. आहे हे हे राहिलंच होतं आता. काही पण घेतात हे लेकरं पैशाचं नाही.
पप्पांना दिलं मला.
पप्पांना दिलं आहे ना. बुड्डी का बाल, बुड्डी का शो दाखव, बुड्डी का बाल शोरू, बुड्डी का बाल दाखव. आपल्याकडे भेटत जाय एक रुपयाचं पॅकेट. आता ते हे पाच रुपयाचा ना डब्बा.
हा, आता याच्या
हम्म, हे बघा, पाच रुपयाचा.
दोनों नहीं है तो मेरा.
मला दे रे शरू. हाय करून द्या, हाय करून द्या, हाय कर एकदा, हाय.
हाय.
हात कर, हात कर. बोल के दिखा एबीसीडी. ये देख, तुझे कैमरे में दिखा रही हूँ. एबीसीडी बोल के दिखा. बोल ना एबीसीडी. तुझे आता है एबीसीडी? शोरू देतं का शोरू दीदीला? शोरू तर असं नाही देत. बाय कर दो, बाय बाय कर दो, बाय कर, बाय कर दे, बाय. जीव पाहिलं एवढूसा बॅग किती मोठी घेऊन चालली अंगणवाडीत. चला तर आलो आम्ही घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना, बाय.
दीदी नाही.